नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नोकर भरती या यूट्यूब चॅनलवर. पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन पुणे यांच्या अंतर्गत वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित महाबळेश्वर यासाठी नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, अहिल्यानगर जिल्ह्यातील वीज क्षेत्रातील एक अग्रगण्य अशी वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित या पतसंस्थेच्या करता लेखी सहाय्यक या पदासाठी कंत्राटी पद्धतीने तीन वर्ष कालावधीसाठी तात्पुरत्या स्वरूपात भरती करायची आहे. तीन वर्षानंतर उमेदवारांची कामाची गुणवत्ता व चारित्र्य या निकषावर संचालक मंडळ भविष्यात कायम सेवेत सामावून घे घेण्यात घेण्यात येईल आणि त्यासाठी खालील निकषाप्रमाणे पात्र असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. या भरतीसाठी पाहू शकता, सामाजिक आरक्षण नसणारे लेखा सहाय्यक हे पद आहे. एकूण पदसंख्या दोन. पात्रता आहे वाणिज्य शाखेची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, G D C A and A परीक्षा उत्तीर्ण, M S C I T समतुल्य प्रमाणपत्र, अभ्यासक्रम परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अनुभव जो आहे बँक पतसंस्थेतील कामकाजाचा किमान तीन वर्षाचा अनुभव. वयोमर्यादा बावीस ते पस्तीस वर्ष दरम्यान. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचं वय ग्राह्य धरलं जाईल. कामाचं ठिकाण आहे महाबळेश्वर येथील संस्थेचे कार्यालय, इथे काम असणार आहे. परीक्षा शुल्क आहे आठशे रु सव्वीस रुपये आणि जी एस टी. अधिकृत जी लिंक देण्यात आलेली आहे याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. तरी वरील पात्रता धारण करणाऱ्या इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी आपले अर्ज, माहिती, सी व्ही जे आहे, ईमेल ॲड्रेस पुणे नागरी सहकारी बँक्स असोसिएशन लिमिटेड पुणे यांच्या अधिकृत संकेतस्थळावर गुगल फॉर्म भरून माहिती जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या पंधरा दिवसात ऑनलाईन अर्ज पाठवायचे आहेत. पाहू शकता, शेवटची तारीख आहे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायचे आहेत. यामध्ये परीक्षा फी न पाठवणाऱ्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. लेखी परीक्षा ऑफलाईन पद्धतीने जी राहता जिल्हा अहिल्यानगर याचे तालुका आहे महाबळेश्वर इथे घेण्यात येईल. परीक्षेचे ठिकाण, दिनांक, परीक्षेचे स्वरूप इत्यादीबाबतची माहिती पात्र उमेदवारांना ईमेलद्वारे स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. परीक्षा शुल्क आहे आठशे सव्वीस रुपये. अधिकृत वेबसाईटचा ॲड्रेस, अधिकृत जो ॲड्रेस आहे तो पाहू शकता. बँक अकाउंट नंबरसुद्धा यामध्ये देण्यात आलेला आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने एन ई एफ टीने जमा करणं आवश्यक आहे आणि जमा केल्याची पावती तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहे. पाहू शकता, इथे अर्ज करण्यासाठीची लिंक आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने हा गुगल फॉर्म ओपन होईल. यामध्ये डिटेल्स सगळे तुम्हाला फिल आउट करायचे आहेत आणि याचबरोबर तुमचा जो ट्रान्झॅक्शन नंबर आहे पेमेंटसाठीचा, हा payment number, U T R number आहे, एक्झाम फी फी पेड केल्याचा अकाउंट नंबर इत्यादीबाबतची माहिती, स्क्रीनशॉट इत्यादीबाबतची म्हणजे डिटेलमध्ये सगळी माहिती फिल आउट करून सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे पुणे जिल्हा जे आहे पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन पुणे लिमिटेड यांच्या अंतर्गत वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.